नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे झणझणीत चिकनचा रस्सा. ही रेसिपी तुम्ही झटपट आणि कमीत कमी साहित्यात बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. झटपट चिकनचा रस्सा बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ करून घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण चिकनला हळद आणि मीठ लावून घेऊयात. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण 10 मिनिटांसाठी मुरण्यासाठी हे व्यवस्थित असं हाताने व्यवस्थित चोळून घेऊयात आणि मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता हे छान मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे रस्स्यासाठी लागणारं वाटण बघणार आहोत. तर इथे चिकनच्या रस्स्यासाठी लागणारं वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेऊया. हे खोबरं थोडंसं लालसर भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे घालूयात. कोथिंबीर घालायची, एक छोटा चमचा जिरे घालायचे आणि 1 चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. आता हे सर्व घालून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटून घेऊयात. तर इथे वाटण तयार झालेलं आहे. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये गरजेनुसार तेल घालायचं. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगापर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतून झाला की यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालूयात. आता टोमॅटो मऊसूद होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊसूद होण्यासाठी ह्यामध्ये थोडंसं तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. आता हे सर्व एकजीव झाल्यावर यामध्ये आपण हळद आणि मीठ लावलेलं चिकन घालूया. आता चिकन घालून झाल्यावर यामध्ये आपण व्यवस्थित आता पुन्हा 3 ते 4 मिनिटभर छान व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाले किंवा ह्या तेलामध्ये जो कांदा आणि टोमॅटो आपण परतून घेतला आहे तो व्यवस्थित लागला जातो. लगेचच मसाले न घालता छान परतून घेतलंय. थोडंसं पाणी सुटायला सुरुवात झाली की यामध्ये 3 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही लाल तिखट तुम्ही घालू शकता. 1 चमचा चिकन मसाला घालायचा. या ठिकाणी तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. आता मिनिटभर आपण व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला लगेचच वाटलेला मसाला घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं 4 ते 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं की रस्सा अगदी तर्रीदार होतो आणि कटसुद्धा रश्श्याला छान येतो.
तर यामध्ये आता तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे तेवढे पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाणी घालून झाल्यावर आपण पुन्हा एकदा हे छान असं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. सर्व मसाले यामध्ये सगळे मिक्स करून घेऊयात. आता आपण पाणी वाढवलं तर यामध्ये पुन्हा थोडंसं मीठ घालायचं आणि याला उकळी येऊन द्यायची. आता इथे पाहू शकता मस्त अशी याला उकळी आलेली आहे. आता पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात आणि झाकण लावून आपण हे शिजण्यास ठेवून देऊयात. तर इथे मध्यम आचेवरती मी जवळजवळ 20 ते 25 मिनिटं हे चिकन शिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूयात. तर इथे बघू शकता मस्त असा कट तयार झालेला आहे आणि आता इथे आपला झणझणीत असा चिकन रस्सा तयार झालेला आहे. चिकन शिजलं आहे का ते आपण चेक करून बघायचं. चिकन छान शिजलं असेल तर वरतून कोथिंबीर घालून परतून घ्यायचं. तर आजची कमीत कमी साहित्य वापरून केलेली चिकन रस्सा रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान रेसिपींसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.